संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचं काम चाललंय गटरीचं. हे गटरीचं काम निकृष्ट दर्जाचं चाललेलं आहे. हे लोखंड न वापरता प्लास्टिकच्या काड्या वापरतात. ही प्लास्टिकच्या काड्या हो का, त्याचं एकदम असं हाताने जरी हे केले तरी पावडर उडती आहे. बघा बघा पावडर उडती ती.
हे कुणाच्या तर सांगण्यावरून ते ह्यांनी अं, त्यांना कमिशन जास्त मिळण्याकरता अं, नेत्याचंच काम आहे असं आम्हाला ग्रामस्थांना वाटतंय.
माझं नाव संतोष देवकाते, काटेवाडीचा ग्रामस्थ. संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचं काम चाललंय गटरीचं. हे गटरीचं काम निकृष्ट दर्जाचं चाललेलं आहे. हे लोखंड न वापरता प्लास्टिकच्या काड्या वापरतात. ही प्लास्टिकच्या काड्या हो का, त्याचं एकदम असं हाताने जरी हे केले तरी पावडर उडती आहे. बघा बघा पावडर उडती ती. आणि ह्या अशा पद्धतीचं जर काम केलं, ह्याच्यावरून भरतीची वाहनं गेली तर अतिशय काम बिकट होणार आहे आणि हे थोड्या दिवसात पडणार आहे. ह्याचा त्रास इथल्या ग्रामस्थांना भरपूर होणार आहे. हे जर पाणी आहे ना, तुम्हाला सांगतो, थेट घरात जाणार आहे लोकांचं. तरी अं, योग्य ते निर्णय घेऊन शासनाला वरती कळवून तुम्हाला सांगतो, ही काम त्वरित बंद करून अं, ह्याच्याला सळे टाकून अं, व्यवस्थित लोखंडीमध्ये हे करून काम चांगल्या पद्धतीने दर्जेदार करावं ही ग्रामस्थांची मागणी आहे.
लोखंडी सळ्या. अन्यथा
अन्यथा तीव्र आंदोलन काटेवाडीत केले जाईल.
महामार्गाचे काम हे दोन महिन्यापूर्वी लोखंडी गाजात केलेलं आहे, पण आता नवीन जे काम चालू आहे, नवीन कॉन्ट्रॅक्टदाराला काम दिले ते प्लॅस्टिकच्या गाजामध्ये काम चालू आहे. ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे आणि ते साधारण एक वर्ष सुद्धा टिकणार नाही. त्याचा ग्रामस्थांना खूप आडा अडचणीला साम सामोरे जावे लागणार आहे. आणि कुणाच्या तर सांगण्यावरून ते ह्यांनी अं, त्यांना कमिशन जास्त मिळण्याकरता अं, नेत्याचंच काम आहे असं आम्हाला ग्रामस्थांना वाटतंय.